नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णतेचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये जाणवतो. त्यामध्ये काय होतं, तुमच्या सर्व अंगाची आग होते, तळ हात तळपायाची आग होते, डोळ्यांची आग होते, डोकेदुखीचा त्रास होतो, गळून गेल्यासारखं होतं, युरिन इन्फेक्शन होतं किंवा लघवीला जळजळ होते, अगदी काही जणांना तर जुलाबही होतात. तर ह्या सर्व त्रासांवर उपाय म्हणून एक शीतपेय तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. हे शीतपेय बनवायला तुमच्या घरामध्ये असणारी सामग्री किंवा घरामध्ये असणारे घटक तुम्ही वापरू शकता आणि ते बनवणंही खूप सोपं आहे. तर आज आपण त्या शीतपेयाबद्दल माहिती घेणार आहोत, ते म्हणजे तंदुलोदक, ज्याला राईस वॉटर असंही म्हटलं जातं. ते बनवण्याची योग्य पद्धत काय आहे, त्याचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आयुर्वेदिक माहितीचे जे आपण नवनवीन व्हिडिओज टाकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम हे तंदुलोदक म्हणजे काय हे जाणून घेऊया. तंदुलोदक म्हणजेच राईस वॉटर किंवा तांदळाचं पाणी आपण त्याला म्हणू शकतो. आता हे कसं बनवायचं आहे? हे बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरताय तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. साधारणतः 10 ग्रॅम म्हणजे 2 चमचे तांदूळ तुम्ही घ्यायचा आहे. हे तांदूळ तुम्ही धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर जर काही पावडर्स लावलेले असतील किंवा काही केमिकल त्याच्यावर असेल तर ते धुवून जाईल. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 8 पट म्हणजे साधारणतः एक 80 ml पाणी त्यामध्ये मिक्स करून एखाद्या तांब्यामध्ये किंवा तुमच्याकडे छोटंसं मातीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. किती वेळ भिजवायचं आहे? कमीत कमी 2 तास ते जास्तीत जास्त 6 तास याला तुम्ही भिजत ठेवू शकता. त्यानंतर हाताने ते तांदूळ हलकेसे कुस्करून घ्यायचे आणि गाळून घेऊन त्याचं जे पाणी आहे त्याचं तुम्ही सेवन करू शकता. आयुर्वेदाने जी हिमकल्पना सांगितलेली आहे त्याचं हे एक उदाहरण आहे. तंदुलोदक हे अतिशय शीत गुणधर्माचं आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचं सेवन हे जरूर केलं पाहिजे. उन्हाळ्यामध्ये शक्यतो दुपारचा जो काळ आहे त्या काळामध्ये तुम्ही याचं सेवन करू शकता, कारण दुपारच्या वेळी पित्त दोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो. आपल्या शरीरामध्ये उष्णता जास्त वाढलेली असते, त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा तुम्हाला थकवा जास्त जाणवतो त्यावेळेस तुम्ही याचं सेवन करावं. उन्हाळ्यामध्ये रोज तुम्ही याचं सेवन करू शकता, परंतु जर तुम्हाला दम्याचा त्रास होत आहे किंवा सर्दी, खोकला यासारखे कफाचे आजार झालेले असतील तर मात्र तुम्ही तंदुलोदक घेणं शक्यतो टाळा. या काळामध्ये जर तुम्ही तंदुलोदकचं सेवन केलं तर ते तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल. याचे आयुर्वेदाने फायदे काय सांगितले आहेत ते जाणून घेऊया. सर्वात मुख्य फायदा जो याच्यामुळे होतो तो शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी होतो. आपल्या तळ हात तळपायाची आग होणं, सर्वांगाची आग होणं, डोळ्याची आग होणं किंवा उन्हातून जाऊन आल्यानंतर जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्ही जर तंदुलोदक हे नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर त्यामुळे तुम्हाला सर्वांगाची होणारा दाह हा कमी होतो, डोकेदुखीचा त्रासही कमी होतो. तंदुलोदक हे इन्स्टंट एनर्जी देणारं असं पेय आहे. त्यामुळे जर तुम्हाला थकवा जाणवत असेल, उन्हाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या आपलं बल हे कमी झालेलं असतं, त्यामुळे थकवा हा जास्त प्रमाणामध्ये जाणवतो आणि शरीरातलं पाण्याचं प्रमाणही कमी झालेलं असतं, त्यामुळेही आपल्याला थकवा जाणवतो. त्यामुळे जर आपण दुपारच्या वेळी याचं सेवन केलं तर ते आपल्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतं. इन्स्टंट एनर्जी याच्यामुळे मिळत असल्यामुळे आपला थकवा हा लगेचच कमी होतो. उन्हाळ्यामध्ये काही जणांना उष्णतेमुळे लूज मोशन होतात किंवा खराब पाणी पिण्यात आलं त्याच्यामुळे लूज मोशन होतात, तर काही जणांना वॉमिटिंगही होतं. आता या दोन्ही केसमध्ये काय होतं, आपल्या शरीरातला रसधातू हा क्षीण होतो, म्हणजेच आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे कमी होतं, त्यामुळे थकवा हा खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवतो. त्यासाठी जर तुम्ही तंदुलोदकचं सेवन केलं तर तुम्हाला अतिसार आणि उलटी या दोन्हीमुळे जो रसधातू क्षीण झालेला आहे तो प्राकृत अवस्थेमध्ये येतो आणि तुमचा थकवा हा कमी होतो. तंदुलोदक हे ORS जसं काम करतं त्या पद्धतीने काम करतं, त्यामुळे तुम्हाला जो थकवा जाणवत असतो तो लगेचच कमी होतो. स्त्रियांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी ह्या तंदुलोदकचा अतिशय फायदा होतो. तो कशा पद्धतीने, तर बऱ्याचशा स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज होण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. आयुर्वेदामध्ये त्याला श्वेतप्रदर असं नाव दिलेलं आहे. तर श्वेतप्रदर या व्याधीमध्ये काय होतं, अतिशय जास्त प्रमाणामध्ये व्हाईट डिस्चार्ज जास्त प्रमाणामध्ये झाल्यामुळे रसधातू हा क्षीण होतो. तर तंदुलोदकचं सेवन केल्यामुळे काय होतं की जो रसधातू क्षीण झालेला आहे त्याचं प्रीणन होण्याचं काम होतं आणि त्याच्यामुळे अशा स्त्रियांमध्ये येणारा थकवा कमी होतो. त्याचबरोबर व्हाईट डिस्चार्जचं प्रमाणही याच्यामुळे कमी होतं. दुसरी गोष्ट, ज्या स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान ब्लिडिंग खूप जास्त प्रमाणामध्ये होत आहे अशा स्त्रियांनीही जर तंदुलोदकचं सेवन नियमित स्वरूपामध्ये केलं तर त्यांच्यामध्ये ब्लिडिंग कमी होण्यासाठीही मदत होते. तंदुलोदक याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे ते तुमच्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं. बाहेरून जाऊन आल्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा धुण्यासाठी आणि केस धुण्यासाठीही याचा वापर करू शकता. याच्यामुळे तुमच्या स्किनवर उन्हामुळे जे दुष्परिणाम होत आहेत ते कमी होतात. याच्यामध्ये आयसोटोनिन नावाचं एक कंपाऊंड असतं. तंदुलोदक हे स्किनला मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. ॲज अ मॉइश्चरायझर म्हणूनही तुम्ही याचा वापर करू शकता. आपल्या पूर्ण स्किनवर तुम्ही मॉइश्चरायझर जसं लावतो त्या पद्धतीनेही तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचबरोबर याचं सेवन केल्यामुळेही शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे योग्य राहतं. याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामुळेही तुमची स्किन चांगली होते.
चेहरा धुण्यासाठी आणि केस धुण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. जर बाहेरून जाऊन आल्यानंतर तुम्ही याचा वापर तुमचा चेहरा धुण्यासाठी केला तर त्याचा फायदा काय होतो? एकतर उन्हामध्ये असणारे जे UV raise म्हणजे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत त्याचा दुष्परिणाम जो स्किनवर झालेला असतो तो कमी करण्याचं काम याच्यामुळे होतं. त्वचेला आवश्यक असणारे अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामध्ये असल्यामुळे तुमच्या त्वचेवर अँटी एजिंगचं काम याच्यामुळे होतं. त्वचेवर सुरकुत्या कमी होतात, त्वचा ही सतेज अशा प्रकारची होते. त्यामुळे तांदळाचं जे पाणी आहे त्याचा तुम्ही तुमचा चेहरा धुण्यासाठी किंवा चेहऱ्यावर लावण्यासाठी जर नियमित वापर केला तर त्यामुळे तुमची त्वचा काळवंडलेली असेल किंवा चेहऱ्यावर काही डाग असतील, पिंपल्स असतील किंवा सुरकुत्या जास्त प्रमाणामध्ये असतील तर त्या कमी होतात. तंदुलोदक हे तुम्हाला युरिनच्या जर काही तक्रारी असतील तर त्यासाठी अतिशय फायदेशीर. उन्हाळ्यामध्ये जर उन्हामध्ये जास्त काळ राहिलो किंवा पाणी कमी पिण्यात आलं तर त्यामुळे युरिनरी इन्फेक्शन होणं किंवा त्याचं परिणामस्वरूप लघवीला जळजळ होणं अशी लक्षणं दिसतात. अशा वेळेस जर तुम्ही तंदुलोदकचं सेवन केलं तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ते मूत्रल काम करतं, म्हणजे शरीरामध्ये जे पाण्याचं प्रमाण कमी झालं ते नॉर्मल करण्याचं काम याच्यामुळे होतं. त्याचबरोबर शरीराला आवश्यक असणारा थंडावा याच्यामुळे मिळतो आणि लघवीला होणारी जळजळ ही याच्यामुळे कमी होते. त्याचबरोबर तुमच्या तळ हात तळ पायाची जर आग होत असेल तर ती देखील यामुळे कमी होते. त्याचबरोबर जर तुम्हाला शरीरातून कुठूनही रक्तस्राव जर होत असेल, विशेषतः उन्हाळ्यामध्ये रक्तपित्ताचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो, म्हणजे नाकातून रक्तस्राव होणं अशा प्रकारचा जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा या अगोदर कधी झाला असेल तर तो परत होऊ नये यासाठी तुम्ही उन्हाळ्यामध्ये तंदुलोदकचं सेवन हे नियमित स्वरूपामध्ये करावं. एकदा बनवलेलं तंदुलोदक आपण किती काळ वापरू शकतो? हे तंदुलोदक एकदा बनवल्यानंतर आपण साधारणतः 6 तासापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. त्यानंतर शक्यतो त्याचा वापर करू नये. रोज नवीन तंदुलोदक म्हणजे तांदळाचं पाणी आपण बनवावं आणि मग त्याचं सेवन करावं. अगदी आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या सामग्रीचा वापर करून आपण हे तंदुलोदक म्हणजे शीतपेय जे आहे ते बनवू शकतो. उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक त्रासावर एक उपाय असं याच्याबद्दल आपण बोलू शकतो. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये आपण केमिकल युक्त किंवा प्रिझर्वेटिव्ह युक्त शीतपेय न पिता आपण घरच्या घरी अगदी कमी वेळामध्ये हे तंदुलोदक बनवू शकतो आणि त्याचं सेवन करू शकतो. याचे फायदे हे खूप सारे आहेत आणि कमी खर्चामध्ये आपण हे बनवू शकतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. धन्यवाद.